नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आजपासून नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. तर सर्वात प्रथम सर्वांना शारदीय नवरात्री उत्सव आणि घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज सकाळी सकाळी एकदम फ्रेश अशी दिवसाची खूप छान सुरुवात झालेली आहे. तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर मी छान साफसफाई करून घेतलेली आहे. मी पहाटे 6 वाजताच आज लादी पुसून घेतलेली आहे, सर्व छान बाहेर धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन लावून लक्ष्मीची पावलं काढून छान पूजा देखील करून घेतलेली आहे. आणि आता मी रांगोळी देखील काढून घेणार आहे. तर ऑलमोस्ट माझी रांगोळी इथे रेडी झालेली आहे. रांगोळी काढल्यानंतर मी देवाची पूजा करून घेणार, कारण घरामधले सर्व मंडळी अजून झोपलेलीच आहे. तोपर्यंत म्हटलं आपली साफसफाई आणि रांगोळी वगैरे काढून घ्यावी, देवाची पूजा करून घ्यावी. मग नाश्त्याला वगैरे मध्ये टाईम गेला की या गोष्टी करता येत नाही पटकन. तर मी रांगोळी काढून घेतलेली आहे सर्वप्रथम. त्यानंतर आता आपण देवाची पूजा करून घेणार आहोत. देवपूजा झाल्यानंतर मग किचनची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी आज वरीच्या तांदळाची खीर बनवणार आहे देवांना नैवेद्यासाठी सकाळी सकाळी. चला तर मग आता देवपूजा करून घेऊया. तर माझी देवपूजा देखील इथे झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सकाळी सकाळी देवपूजा केली की एकदम फ्रेश आणि प्रसन्न वाटतं, दिवसभर काम करण्यासाठी एकदम छान उत्साह येतो. तर बघू शकता माझी देवपूजा देखील झालेली आहे. आता मी किचनची पूजा करून घेत आहे. अशी मी दररोज नाही करत, फक्त अशी पौर्णिमा वगैरे असेल किंवा गुरुवारी किंवा असं काही सण असेल तर त्या दिवशी मी किचनची पूजा करून घेत असते. त्यानंतर मी गॅसची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि आता 7 वाजलेले आहेत, तर सर्व उठतीलच आता. सर्वांचा चहा नाश्ता होण्यामध्ये खूप टाईम जातो, त्यामुळे मी रांगोळी आणि देवपूजा सर्वप्रथम करून घेत असते सकाळी उठल्याबरोबर, म्हणजे बाकीची कामं पण पटपट आवरतात. आणि सकाळी सकाळी देवपूजा झाली की एकदम प्रसन्न वाटतं आणि घर देखील फ्रेश होतं एकदम. तर आता मी चहा बनवून घेते सर्वप्रथम, त्यानंतर आपण खीर बनवून घेऊया. तर मी खीर बनवण्यासाठी काय केलेलं आहे, जे वरीचे तांदूळ असतात, आता याला काही भागामध्ये वरीचे तांदूळ म्हणतात, आमच्याकडे भगर पण म्हणतात. तर मी हे भिजण्यासाठी टाकणार आहे. तर मी 4 चमचे भिजण्यासाठी टाकलेले आहे वरीचे तांदूळ. 4 चमच्यामध्ये आपली 2 वाट्या खीर आरामात होते. मला जास्त खीर बनवायची नव्हती, सकाळी सकाळी देवासाठी नैवेद्य बनवायचा होता आणि जास्त आमच्या घरामध्ये कोणी गोड खात नाही, त्यामुळे मी जास्त बनवणार नव्हते, 2च वाट्या बनवायची होती. त्यासाठी मी 4 चमचे भगर भिजण्यासाठी ठेवली होती 10 मिनिटासाठी. आता 10 मिनिटं ही भगर छान भिजलेली आहे. तर मी भिजायला टाकताना पण ह्याला स्वच्छ धुतलं होतं आणि आता देखील आपण थोडंसं धुवून घ्यायचं आहे चोळून. त्यानंतर आता आपण खीर बनवून घेऊया. तर मी इथे सुरुवातीला गावरान तूप घालते 2 चमचे, बघू शकता. आपल्याला हे काय करायचं आहे, यामध्ये तुम्ही ओलं खोबरं जरी घातलं, ओला नारळ, तरी देखील याची छान टेस्ट येते. तर मी ते खोबरं किसून घेतलेलं आहे थोडंसं आणि थोडेसे काजू घेतलेलं आहे. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि तुम्ही यामध्ये जी ओली खजूर असते ती वापरली तरी देखील याची टेस्ट खूप छान येते, एकदम शिरखुर्म्यासारखीच लागते ही खीर. तर हे मी थोडंसं तुपामध्ये परतून घेत आहे, बघू शकता. खोबरं आणि काजू छान तुपामध्ये परतून घेतले की ते मी साईडला काढून घेणार आहे. आणि त्यामध्येच आपण ही जी भगर आपण भिजवून घेतलेली आहे ती टाकणार आहे मी, बघू शकता तुम्ही.
हे सर्व काढून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला ही भगर आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तुपामध्ये थोडीशी परतली की ह्याची टेस्ट खूप छान येते. म्हटलं आता सकाळी सकाळी देवाला दुसरा काहीतरी नैवेद्य बनवण्यापेक्षा उपवास आहे म्हटल्यावर उपवासाचेच पदार्थ ठेवायला पाहिजे. आता आपण 9 दिवस उपवासाचेच रेसिपी पाहणार आहोत. बघू शकता मी इथे हे छान भगर परतून घेतलेले आहे आणि मी दूध पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण लगेच यामध्ये दूध टाकायचं नाही, कारण भगर शिजायला थोडासा टाईम लागतो आणि शिजताना ते दूध पूर्ण आटून जाईल. त्यामुळे मी सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून याला शिजवून घेत आहे नॉर्मली आणि नंतर आपण मग यामध्ये दूध वापरणार आहोत. हे बघा, थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं, नसेल आवडत नाही घातलं तरी देखील चालेल, पण मीठ घातल्यामुळे याची टेस्ट खूप छान येते. हे पहा, छान असं हे शिजवून घ्यायचं आहे थोडंसं. तर आता आमच्या घरातली बाकीची मंडळी देखील उठलेली आहे, त्यांना फ्रेश वगैरे होईपर्यंत मी त्यांना पण नाश्ता बनवून देणार आहे. बघू शकता तुम्ही इथे आपली भगर छान शिजलेली आहे. आता आपण यामध्ये दूध टाकून घेऊया. तुम्हाला किती खीर बनवायची आहे किंवा किती घट्ट किंवा किती पातळ बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही दूध वापरू शकता. इथे बघू शकता दूध टाकून घेतलेलं आहे मी. त्यामध्येच आपल्याला जे आपण खोबरं आणि काजू जे आपण तुपामध्ये फ्राय करून घेतले होते, परतून घेतले होते, ते देखील मी यामध्ये टाकणार आहे लगेच. त्यामुळे याचा फ्लेवर छान येतो. काजू आणि बदाम आपल्या वरतून टाकायचे नाही, डायरेक्ट आपण जेव्हा खीर बनवतो त्याच वेळेला टाकायचे आहेत. हे पहा, छान हे असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे साखर पण टाकणार आहे आणि थोडीशी वेलची पूड टाकायची आहे, ऑप्शनल आहे, नसेल आवडत किंवा तुमच्याकडे जर खात नसतील उपवासाला तर नाही टाकली तरी देखील चालेल. इथे मी सर्व पदार्थ जे उपवासाला चालतील तेच टाकलेले आहेत, दुसरं काहीही यामध्ये वापरलेलं नाही आहे. तर तुम्ही देखील अशी एकदा खीर नक्की ट्राय करून पहा, एकदम झटपट बनते, खायला देखील छान लागते आणि नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. आता 9 दिवस उपवास आहे म्हटल्यावर सारखे सारखे खिचडी किंवा ते भगरीचे भाकरी वगैरे खालून कंटाळा येतो. तर कधीतरी असं काही वेगळं करून पहा. भगरीची खीर एकदम झटपट होते आणि खायला देखील छान लागते. तर बघू शकता तुम्ही, आपली खीर इथे छान उकळलेली आहे. 1-2 उकळी आले की गॅस बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली खीर इथे रेडी झालेली आहे. कारण आपण ह्याला पहिलं पण थोडंसं शिजवून घेतलेलं आहे आणि 10 मिनिटासाठी आपण भगर भिजवत पण ठेवली होती, त्यामुळे ही एकदम पटकन तयार होते खीर. तुमच्याकडे जर जास्त टाईम असेल थोडासा तर तुम्ही भगर जेव्हा भिजायला टाकता त्यामध्येच 1 चमचा भरून किंवा 2 चमचे साबुदाणा जरी टाकला तरी देखील खूप छान होते खीर. पण साबुदाणा भिजायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे मी टाकली नव्हती, मला एवढा टाईम नव्हता. जर साबुदाणा टाकायचा असेल तर कमीत कमी तुम्हाला हे अर्धा तास तरी भिजवत ठेवायला लागेल. बघू शकता इथे आपली खीर पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊया.
जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ देखील नाही. ती किती छान दिसते आपली खीर, एकदम दिसताना तिचं टेक्स्चर एवढं छान दिसतंय की खायला देखील ती खूप छान लागणार आहे. तर तुम्ही नक्की ही खीर एकदा ट्राय करून पहा फ्रेंड्स. बघू शकता, देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी पण छान आहे आणि उपवासासाठी काहीतरी हलकं फुलकं खावं, भूक लागलेली आहे आणि झटपट काहीतरी बनवायचं तर तुम्ही अशा पद्धतीने खीर बनवू शकता. तर देवाला नैवेद्य दाखवताना काय करायचं आहे, आपल्याला खाली पाण्याने भरीव चौकन काढायचं आहे. त्यावरती आपल्याला जे नैवेद्याचं ताट किंवा वाटी आहे ते ठेवायचं आहे. त्याला 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि त्यानंतर मग तो आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला देखील ही उपवासाची खीर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.